जागतिक महिला दिनानिमित्त नांदेडमध्ये भगीरथ पाळणाघर बालवाडी येथे महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. लहान लहान विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक वेशभूषा करत जिजाबाई, रमाबाई, सावित्रीबाई फुले अशा थोर महापुरुषांचे वेशभूषा करत त्यांच्या सामाजिक कार्याची माहिती देत महिला दिन साजरा करण्यात आला. भगीरथ पाळणाघर या शाळेत मागील अनेक वर्षापासून सांस्कृतिक महापुरुषांच्या जयंती, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावी यासाठी विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. जागतिक महिला दिनानिमित्त यावेळी पालकांकडूनही महिला दिनानिमित्त फळांपासून विविध देखावे करत सामाजिक संदेश देण्यात आला. भगीरथ पाळणाघरच्या शिक्षिका मीना नरवाडे व सहशिक्षिका प्रियंका भुसावळे यांनी हा अनोखा उपक्रम राबवला. फळांपासून बनलेल्या देखाव्यात प्रथम क्रमांक प्रियंका भुसावळे यांचा काढण्यात आला. त्यांनी टरबुजापासून पाटी तयार करून संदेश लिहिला, तर खरबुजापासून गौऱ्या तयार केल्या व टरबुजापासून छत्रपती शिवाजी महाराजांची तलवार बनवली. त्यांच्या या देखाव्याला प्रथम पारितोषिक देण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा करुणा साबळे व लता वर्णे यांनी मार्गदर्शन करत शाळेतील उपक्रमाची स्तुती केली.
नमस्कार, माझं नाव मीना प्रकाश नरवाडे. मी भगीरथ बालवाडी नांदेड येथील संचालिका. आज महिला दिन आठ मार्च म्हणून आम्ही शाळेमध्ये जे उपक्रम गाजवला आहे त्यामध्ये विविध महिला जे आपल्या होऊन गेल्यात त्याबद्दल मुलांना माहिती देण्यामागाचा एकच उद्देश होता की आजच्या जे पिढी चालू आहे ते इतर ॲक्टिव्हिटीच्या मागं असण्याचे कारण आपली टी व्ही, मोबाईल याच्यापेक्षा ज्या मुलांना आपण घडवायलो, आपण आपल्याला जे घडवायचं आहे त्यासाठी आमचा हे उद्देश होता की महिलांनी सशक्त बनलं पाहिजे, स्वतःसाठी लढलं पाहिजे आणि आपला आत्मविश्वास निर्माण केला पाहिजे. आणि त्यामध्ये आम्ही जे फ्रूट डेकोरेशन घेतलं त्यामध्ये विविध कला दाखवल्या. त्याच्यामध्ये ज्या पालकांचा नंबर आले त्या पालकांनी भाकरी आणि पाटी जिजामा जिजामातीची तलवार आणि सावित्रीबाईंची पाटी टरबुजापासून बनवली आणि रमाईची भाकरी हे आपल्या चिकूपासून बनवली. त्यांचा फर्स्ट क्रमांक काढण्यात आला. त्या आमच्या शाळेच्या प्रियंका भुसावळे.
नमस्कार, माझं नाव करुणा साबळे. मीनाताईने म्हणजे खू खूप दिवसाचं मला शाळेविषयी सांगितलं होतं, पण आज मी प्रत्यक्ष इथं स्वतः येऊन अनुभव पाहिला की त्यांनी काय काय त्या मुलांच्या मागे कष्ट घेतात, त्यांच्यामध्ये कसा आत्मविश्वास निर्माण करतात आणि कशी त्यांना प्रेरणा देतात, हे सगळं प्रत्यक्ष अनुभव घेऊन मला आज खूप छान वाटलं.
मी लता मारुती वर्णे. त्या माझ्या मैत्रिणीच आहेत, त्या म्हणल्या स्कूलला येऊन बघा तरी, भेट तरी द्या. आठ मार्चच्या निमित्ताने आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवले, त्यांचे प्रथमतः धन्यवाद. मी ऑब्झर्व केले की ज्या फर्स्ट आणि सेकंडच्या मुलाला अ आ व्यवस्थित येत नाही ते न ज्ञानेश्वरचं हे देखील वाचून दाखवते. हे मी स्वतः माझ्या डोळ्यांनी ऑब्झर्व केलं आणि कानाने ऐकलं. खरंच म्हणजे लेकरांना प्रायमरीमध्ये जे शिकवलं जातं ते खूप योग्य आहे आणि ते व्हायला पाहिजे. मीनाताईच्या शाळेत येऊन मला खूप चांगलं वाटलं.
आज आठ मार्च जागतिक महिला दिन यानिमित्त भगीरथ बालवाडी पाळणाघर या शाळेमध्ये फ्रूट डेकोरेशन आयोजित केलं होतं, महिला स्पर्धा. त्याच्यामधून त्या असा उद्देश होता की काहीतरी महिलांनी, ज्या महिला घरून गेल्या त्यामधून त्यांची त्यांनी काय कर्तबगारी केली, त्यांचं काहीतरी दाखवायचं होतं आणि ते मला आज शिकायला मिळालं. तर त्यामध्ये सावित्रीबाई फुलेंनी पाटीवर अ आई कशी शिकवली आणि कसं त्यांनी प्रयत्न केले, तर मी ते टरबुजापासून अ आई म्हणजे पाटी बनवली आणि त्याच्यावर ते रताळा असतात ना त्याच्यापासून अ आई लिहिलं आणि खरबुजापासून एक रमाईनी बाबासाहेबाला, त्यांच्याकडे त्यावेळेस शिक्षण म्हणजे त्यांना काहीच नव्हतं, पण त्यांनी गौऱ्या थापून दोन दोन पैसे जमा करून त्यांना शिक्षणासाठी परदेशात पाठवलं आणि स्वतःचा संसार मुलं बाळं सांभाळले. त्यांनी गौऱ्या थापून एवढं काय केलं तर आपण का करू शकत नाही, कारण आता तर आपल्याला शिक्षण आहे. म्हणून मी टरबुजापासून एक टोपली आणि चिकूपासून गौरी थापून ते त्यांचं एक दाखवलं. आणि त्यानंतर म्हणलं तर जिजाऊ माता म्हणजे त्यांनी स्वराज्य स्वराज्य शिवबाला शिकवलं की स्वराज्य तू स्वतःच निर्माण कर, दुसऱ्यांच्या भरोशावर दुसऱ्यांची चाकरी करू नको. तर त्यांची मी एक तलवार म्हणून एक ढाल बनवली आणि त्या तलवार टरबुजापासून बनवली आणि त्याला कवर म्हणजे खरबुजाचं केलं. म्हणजे काहीतरी आपल्याला कोणत्या पण गोष्टीपासून काहीतरी करायला बनवतं असं आमच्या नरवाडे मॅडमनं सांगितलं. मी त्यांची खूप आभारी आहे आणि या शाळेत मी आले तेव्हापासून मला अनेक म्हणजे काहीतरी उत्साह आणि काहीतरी शिकायला भेटायले, त्यामुळे मी त्यांची खूप आभारी आहे. धन्यवाद.